शेतकरी मित्रांनो, अधिवेशनामध्ये आता जे काही 25% पीक विमा अग्रिम आहे, जे काही उर्वरित शेतकरी आहेत महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यामध्ये जे काही शेतकऱ्यांना पात्र पीक विमा आहे तो अद्याप मिळाला नाही, त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. तर नेमका हा पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे व जर मिळणार असेल तर नेमका हा अद्याप का मिळाला नाही? शेतकरी मित्रांनो, चला आता व्हिडिओ सुरुवात करतो, पण त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा 2024 शेतकरी मित्रांनो, या पीक विम्यासाठी खूप सारे शेतकरी लाभार्थी होते, वैयक्तिक क्लेम असो किंवा जे काही जिल्हे पात्र असतील त्या जिल्ह्यातील शेतकरी असो, पण अशी काही बोगस पीक विमा प्रकरण असो किंवा जे काही विधानसभेची आचारसंहिता असो, यामुळे हा पीक विमा अद्याप मिळाला नाही. आता शेतकरी मित्रांनो, विधानसभेची निवडणूक बी ज्या म्हणजे की संपलेली आहे, विधानसभेची जे काही आचारसंहिता होती ती पण संपलेली आहे. आता अधिवेशन सुरू झालेलं आहे. आर्थिक अधिवेशनामध्ये या पीक विम्याचे नेमके काय विल्हेवाट लावण्यात येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, जे काही विरोधी पक्ष आहे जे चालू सरकारवर खूप सारे टीका करीत आहे, पीक विमा असो, नमो शेतकरी असो, लाडकी बहीण असो किंवा इतर जे काही 25% 75% उर्वरित 2023चा 22चा पीक विमा असो, त्या प्रत्येक पीक विमा कर्जमाफी प्रत्येक याच्यावर टीका करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा पीक विमा जो काही हेक्टरी 32,500 ते 12,500 दरम्यान मिळत आहे ते तुम्हाला मिळू शकतो. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 5 जिल्हे हे सुरुवातीपासूनच मंजूर आहेत, ते म्हणजे की परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव व तसेच अकोला, अमरावती. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आज आता बाकीचे जिल्हे मंजूर आहेत का नाही असा तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्हे होते जे की वैयक्तिक क्लेम म्हणजे की काही जिल्ह्यामध्ये खूप सारं नुकसान झालं होतं, त्यामुळे ते जिल्ह्यांची आणेवारी जी कमी आल्यामुळे ते जिल्हे पात्र झाले होते सुरुवातीपासून. व ज्या जिल्ह्यामध्ये काही गावामध्ये किंवा काही खेड्यामध्ये काय किंवा तालुक्यातील काही शेतकऱ्यांची नुकसान झाले ते त्यांना एक ऑप्शन दिले होते सरकारने, वैयक्तिक क्लेम म्हणजे की तुम्ही तुमची पीक पाहणी करायची होती पीक ॲपद्वारे व तुम्ही तुमचे वैयक्तिक क्लेम हे सरकारला पाठवायचे होते. तर हे म्हणजे की ज्या काही पीक विमा कंपन्या होत्या त्यांना पाठवायचे होते. ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे क्लेम पाठवले होते त्यांना हा पीक विमा मंजूर झाला होता. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 12,500पासून तर हेक्टरी 32,500 म्हणजे की तुमची जिऱ्याची शेती असो, बागायती असो, फळबाग असो किंवा इतर कोणती शेती असो, या शेतकऱ्यांना हा पीक विमा हा या मार्च महिन्यामध्ये मिळू शकतो. कारण की आता 10 मार्च नंतर जे काही आपले आर्थिक संकल्प जे काही पुरवण्या सादर केले तर त्या उलगडा करण्यात येणार आहे. आज 10 मार्च झालेले, आता लवकरात लवकर तुम्हाला जे काही पीक विमा असो, नुकसान भरपाई असो ते मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक अपडेट तुम्हाला या मार्च महिन्याची मिळत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा व लवकरात लवकर तुमच्या खात्यावर DBTद्वारे पीक विमा हा जमा होऊ शकतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जे काही नवीन शेतकरी असाल त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा व जे काही जुने शेतकरी असाल त्यांनी पुन्हा एकदा लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.